नाही, मी आता त्या समाधान नाही, त्यांना तेच आता सूचना केल्यात, तुम्ही मला 10 दिवसाच्या आत हे सर्व रस्ते क्लिअर करून द्यायचे आणि नंतर मेट्रोचं काम झाल्यानंतर हँडओव्हर करायच्या आधी कॉन्क्रीटचं करून द्यायचं. आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आम्ही आता PMRD असन, MIDC असन, PWD, MSCB, RTO या संदर्भात सर्वांच विभागाची चर्चा केली. ज्याच्यामुळे ट्रॅफिक होती, जे रस्ते खराब झालेले आहेत ते दुरुस्त करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमात दादांनी मागच्या वेळेस व्हिजिट दिल्यानंतर सूचना केल्या होत्या, त्याचा आम्ही आढावा घेतोय आणि आज कुठली कामं काय स्टेजला आहेत तेही पाहतोय. मला आता अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा काही टेंडरला आहेत, पण 1-2 दिवसात आमचे टेंडरचे ओपन हेड वर्क ऑर्डर झाल्यानंतर आम्ही काम चालू करतो. आत्ताच आम्ही त्यांना सूचना केल्यात तर 15 एक दिवसात म्हणजे चालू जरी झालं शेवटच्या टप्प्यात एक महिन्याच्या कार्यकाळामध्ये सर्व रस्ते क्लिअर झाले पाहिजे अशी त्यांना सूचना केली.
सिंगल अथॉरिटी म्हणून सगळे अधिकार PMRD ला दिले तरी यांच्यामध्ये समन्वय दिसत नाही आहे. हे प्रशासनाचं अपयश आहे असं वाटत नाही का?
नाही, काय झालं, 100% त्यांचा डिले होतोय, परंतु आपण पाहतोय रस्ते PWDचे ॲक्विजिशन करणार PMRD, PWD आणि नंतर हे काम करणार काही ठिकाणी MIDC करणार, काही ठिकाणी PMRD करणार आहे. त्यामुळे थोडी गुंतागुंतीची असल्यामुळे आपण या ठिकाणी आयुक्तांना दादांनी सूचना दिल्यात. आता एकदा भूसंपादनाचा विषय मोबदला शेतकऱ्यांना काय द्यायचा आहे तो विषय फायनल झाल्यानंतर आपल्याला त्या पद्धतीने त्यांना बोलता येईल आणि हे विषय फास्ट मार्गी करता येईल.
मुळात जुजबी कामही होत नाही, रस्त्यावर खड्डे पडले त्याच्यात माती.
आता सांगितलं
ज्या पद्धतीनं आता मेट्रोचे अधिकारी तुम्हाला उत्तर देत होते, MIDC अधिकारी, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
नाही, मी आता त्या समाधान नाही, त्यांना तेच आता सूचना केल्यात, तुम्ही मला 10 दिवसाच्या आत हे सर्व रस्ते क्लिअर करून द्यायचे आणि नंतर मेट्रोचं काम झाल्यानंतर हँडओव्हर करायच्या आधी कॉन्क्रीटचं करून द्यायचं. आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
आमदार साहेबांच्या माध्यमातून आमचं काम, शंकरभाऊ मांडेकर यांच्या माध्यमातून आमचं काम फॉलोअप चालू आहे. पण MIDC आणि PMRD इथं कमी पडताना दिसून येत आहे. आज पावसात एवढा खड्ड्यांचा प्रॉब्लेम झाला, आज पाऊस उघडला तर धुराळ्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम होतोय. तर आमची अशी विनंती आहे की PMRDने आणि MIDCने लक्ष घालून लवकरात लवकर खड्डे बुजवणे असू द्या किंवा ज्या ज्या गोष्टी दादांनी सूचना केल्या त्याच्यात ते कुठलंच काम झालेलं दिसून येत नाहीये.
मग आता पुढची भूमिका काय असेल तुम्हाला जर याच्यात रिझल्ट दिसला नाही काही दिवसात?
म्हणून आता आम्ही जी काही भूमिका घेणार आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातूनच घेणार. आम्ही आमदार साहेब आज आढावा घेतोय सगळ्या कामाचा, खड्डे वगैरे पाहणार आहे. जे काम नाही केलं तर आमदार साहेबांनी सांगितले मंगळवारपर्यंत मला जर रिझल्ट नाही दिला तर आम्ही योग्य ते ॲक्शन घ्यायला तयार आहे.